नमस्कार मित्रांनो, मी B R Patil बोलतोय. आज मी लग्नानिमित्त कऱ्हे, तालुका सटाणा इथे आलेलो आहे. नाशिक जिल्हा पडतो. तर हे कऱ्हे गाव, आमचं गाव पण कुरे आहे आणि हे कऱ्हे आहे, परंतु इथलं वातावरण आम्हाला खूप आवडलं. तर हे आमचे MG Patil आहेत, आप्पा, आणि त्यांचे जावई आहेत रवी पाटील ना, तसेच हे भाऊ आहेत. आपलं नाव काय?
सुंदर सिंग पाटील.
सुंदर. तुमचं नाव नाना?
नाना पाटील.
हे चांदणी कुरेकर आणि तुम्ही जैतपीरकर.
गणेश पाटील.
गणेश पाटील. तर हे मंडळी इथे आलेले आहे आणि त्यांना हे वातावरण खूप चांगलं आवडलेलं आहे, कारण इथं द्राक्षाचे मळे आहेत बघा. हा दूरवर द्राक्षाचा मळा दिसतोय. तसंच इथली शेती पण सुपीक दिसते, कारण अनेक फळे इथं तयार होतात आणि मार्केटमध्ये जातात, इम्पोर्ट आणि एक्सपोर्ट होतं इथं. सगळे जे हे वातावरण आहे हे सुंदर वातावरण आहे, कारण इथला शेतकरी समृद्ध आहे. तर मित्रांनो, मी MG पाटीलकडे जातो की त्यांना या वातावरणाबद्दल कसं वाटलं.
मी MG Patil बोलतोय. आज लग्नानिमित्त कऱ्हे, तालुका सटाणा, जिल्हा नाशिक या ठिकाणी आम्ही सर्व मंडळी आणि नातेवाईक गावावरून आलेलो आहोत. कुरे गावावरून आलो आहोत. हे कऱ्हे आहे. कुरेगाव ही जळगाव जिल्ह्यामध्ये आहे, अमळनेर तालुक्यात, आणि कऱ्हे ही सटाणा तालुका आणि जिल्हा नाशिकमध्ये आहे. परंतु इथलं जे वातावरण आहे शेतीचं, शेतकऱ्यांचं, इथं मुख्य पीक यांचं कांदा आहे आणि द्राक्ष आणि डाळिंब हे त्यांचं पीक आहे. परंतु या ठिकाणी जेव्हा त्यांचा निसर्ग जो आनंद मिळतोय तो खूपच असा उत्साहित आहे. आणि परत तुम्हाला एक सांगतो, इथे शेततळं आहे, इथं बाजूला विहीर आहे आणि असं सुंदर असं वातावरण या ठिकाणी आहे. आणि शेतकरी इथला कष्टाळू आहे. सकाळ 6 वाजेपासून तर संध्याकाळी 6 वाजेपर्यंत तो मेहनत करतो, कष्ट करतो, पण त्याचं फळ त्याला मिळत नाही. ते शेतकऱ्याचं दुःख ही आम्ही जाणलं, आम्हाला ते चांगल्यापैकी माहीत आहे. शेतीला काय खर्च होतो, काय खर्च लागतो आणि ते शेतकऱ्यांना मिळत नाही. ते मिळून शेतकरी दुःखी आहेत, आनंदित नाही. परंतु काही भागामध्ये मजूर मिळत नाही. इथं मजूर सकाळी 6 वाजेपासून संध्याकाळी 6 वाजेपर्यंत कष्ट करतात, मेहनत करतात आणि त्यांचं फळ आमच्या ह्या कऱ्हे गाव शेतकऱ्यांना मिळतं. त्याच्यात त्यांचा तो आनंद आहे. तो आनंद आज आम्ही भोगतोय, आनंद आम्हाला मिळतोय. असंच त्यांनी करावं, त्यांना मिळावं असे माझ्याकडून त्यांना कऱ्हे गावाला शुभेच्छा देतो.
छान. तर आपण पोलीस खात्यात का?
नाही, मी शिक्षक आहे.
शिक्षक आहे. तर आपल्याला हे करेगाव बघून कसं वाटलं?
अतिशय निसर्गसंपन्न अशा प्रकारचं हे करेगाव आहे. आजूबाजूला सह्याद्री पर्वतातल्या ज्या काही डोंगररांगा आहेत, त्यातल्या टेकड्या आहेत.
वा.
त्यामुळे या ठिकाणचं वातावरण हे वर्षभर थंड असतं. नाशिक जिल्हा हा थंड वातावरणासाठी प्रसिद्ध आहे.
छान. वा.
या जिल्ह्यामध्ये जी फळपिकं आहे त्याच्यामध्ये प्रामुख्याने डाळिंब आहे, द्राक्ष आहे, याचबरोबरीने कांदा पीक देखील मोठ्या प्रमाणात या ठिकाणी घेतलं जातं.
वा.
शेतकऱ्यांना आपल्या या मेहनतीच्या कामामध्ये आधुनिक तंत्रज्ञानाची जोड त्यांनी आपल्या कामाला लावलेली असते आणि म्हणून आपण आपल्या बाजूला बघू शकता की या ठिकाणी हे जे खत आहे हे कंपोस्ट खत करून शेतकरी आपल्या या मातीला पोषण देत असतो, सुपीक करत असतो की जेणेकरून जास्तीत जास्त पीक हे शेतकऱ्याला मिळेल. आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर केला जातो. याच्यामध्ये ठिबक सिंचन असेल, तुषार सिंचन असेल, विहिरीवर ट्रॅक्टर याच्याद्वारे पेरणी केली जात असते. तर अशा पद्धतीने सुजलाम सुफलाम करण्यामध्ये या नाशिक जिल्ह्याचा खूप मोलाचा वाटा आहे, हेच मला या निमित्ताने सांगावं वाटतं.
वा, छान.
धन्यवाद.
खूप चांगली माहिती दिली. आपण काही दोन शब्द बोलू शकता? फक्त दोन शब्द.
मग मग बोलू ना.
सुंदर सिंग नाव घ्या.
मी कल्याणी खुर्द इथून आलोय लग्नानिमित्त करेगावात.
सुंदर सुंदर सिंग.
सुंदर सिंग राजपूत. तरी इथलं वातावरण बघून एकदम आनंद वाटतोय. आजचा हा टेम्परेचराचा भाग जर बघितला तर इकडे 49 आपला 39-40 आहे, आमच्याकडे 42-43 आहे. हा इथला आणि आमचा फरक आहे, कारण इकडे थंड वातावरण असल्यामुळे त्याचा फायदा आहे. शेतकरी असा घेतात की द्राक्षाची मळा, डाळिंब. मी सुद्धा माझ्या शेतात डाळिंब लावला होता, पण टेम्परेचर अभावी मला उपटावा लागला.
ओके.
माझ्या जवळजवळ 16-17 लाख रुपये वाया गेले. पण इथला शेतकरी एकदम सुखी संपन्न असा आहे की इथे थंड वातावरण असल्यामुळे त्यांचा प्रगतीवर आहे.
वा वा, छान.
मी ते डाळिंब बघून एकदम आश्चर्यचकित झालो की जवळजवळ 0.75 किलोचा डाळिंब पोचला जाईल आप्पासाहेब इथे. तरी इथे आधुनिक तंत्रज्ञानाची जोड आहे या शेतकऱ्यांची, कारण आंतर मशागतीसाठी ते बैल जोडीचा तर वापर करतातच, पण छोटा ट्रॅक्टरचा वापर जास्त करताय, कारण ते डाळिंबाला भराव लावण्याकरता छोटा ट्रॅक्टरने फवारणी करताय, परत ठिबक सिंचनाची साथ आहे.
वा वा वा. हा हा.
त्याच्यामुळे इथला शेतकरी जवळजवळ सुखी संपन्न दिसतोय. आणि दुसरी गोष्ट, मजूर त्यांच्याकडे मुबलक असल्यामुळे बारमाही त्यांना मजूर उपलब्ध आहे इथे. कारण आपल्याकडे तर आता सालदार म्हणून कोणीच गडी मिळत नाही, इथे मिळत आहेत असा आम्ही तपास केला.
वा. अच्छा.
तरी त्यांना म्हणजे तो सालदार असला म्हणजे एक भाऊ सारखा असतो, लहान भावासारखा सालदार असतो. तो सालदार म्हणून राहत नाही, पण भावासारखा तो काम करतो, रात्रंदिवस शेतीत राबतो आणि शेतकऱ्याला दोन पैसा मिळवून देतो आणि त्यालाही मिळतो.
वा वा, छान. बरोबर.
बस एवढंच.
धन्यवाद.
धन्यवाद.
तर भाऊ, आपण जैतपीरकर.
बोल ना, बोल ना,
हा.
बोला.
नाव सांगा.
आनंद वाटतोय. गणेश वामन पाटील.
हा.
हे वातावरण आनंद वाटतंय मला.
प्रत्येक शेतात शेततळ बनवलंय म्हणा त्यांनी.
वा वा वा.
प्रत्येक शेतात शेततळे बनवलंय पाण्याचे आहे.
म्हणजे पाणी जमिनीत आहे म्हणून ते पिकाला मिळतं.
शेततळं पिकाला मिळतंय.
नाही, पावसाचं
चला.
झाड झुडपं एकदम चांगलं आहे.
पाणी वाया न जाऊ देतात शेततळ्यात.
नारळचं वातावरण, सगळं वातावरण छान दिसतंय.
चला, धन्यवाद.
धन्यवाद.
ओके.